तर मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया आणि दिवसाची सुरुवात खूप छान अशी झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर कालची एकादश मस्त झालेली आहे, तुम्ही ब्लॉग बघितलाच असणार आहे कालचा. तर आज आहे ना सकाळी माझा छान असा स्वयंपाक झाला, लवकर बनवला होता मी, कारण की आज द्वादशी होती, म्हणजे कालचा जो उपवास पकडलेला होता आज सोडवायचा होता. तर मग मी ना आज सकाळी पटकन असं स्वयंपाक केला, देवांना नैवेद्य पण दाखवला, म्हणजे भाजीपोळीचा आपला नैवेद्य दाखवायचा, असं वरण भात भाजीपोळी. तर यांच्या डब्यांबरोबरच मी पूर्ण स्वयंपाक सगळा करून घेतला. तर मग देवांना नैवेद्य पण झाला, रुचिका पण उपवास सोडला, रुचिकाने पण यांनी पण उपवास सोडला, फक्त माझा राहिलेला आहे आणि या दोघांचा पण डब्बा गेला. आज छानपैकी वालाच्या शेंगा बनवलेल्या होत्या, वरण भात असं मस्त मेनू होता. तर स्वयंपाक तर झालेला आहे माझा, पण फक्त आता पसारा आणि पसारा आवरायचा राहिलेला आहे. पण माझा आहे ना अर्धा कालचा ब्लॉग आहे ना अर्धा एडिट करायचा राहिलेला होता, तर त्याला आवाज आणि ते द्यायचं होतं, तर ते आत्ता झालं. आता ब्लॉग टाकला मी आणि आज उशीर झालेला आहे, ऑलरेडी 10 इथंच वाजलेले आहेत. तर आता म्हटलं ब्लॉगला सुरुवात करूया. तर आता इथे ना खाते केळी. आता मी उपास दुपारीच सोडेल, कारण की आता हे सगळं आवरल्यानंतरच म्हणजे निवांत आपलं असं. तर असं आहे. आता याच्या पुढे काय आहे ते तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघायला स्किप करू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता केळी खाऊन घेते, झटपट आवरते सगळा पसारा आणि मग बोलते तुमच्याशी. तर इथे आहे, मला फार आवडतं अल्पेनलिबे. आदित्य आदित्य वाढतंय माझ्याशी. धर धर, मी एक देते, एक देते, एक देते. हं. आले शाळेत ना, मगाशीच आलेत म्हणजे. आणि तिघांना पण थंडी वाजते, तिघांनी पण जॅकेट घालून बसलेत. है ना रे?
तू पाहिजे?
मी नाही बाबा, मला नाही वाजत थंडी.
किती थंडी वाजते.
चला, आणि मला आठवलं होतं मी ना जेव्हा आहे ना हे आपलं काय किराणा भरला होता तेव्हा आणले होते खरं हे.
तेव्हा पार.
हां, मोरमधून नाही का आत्ता? अरे हो.
मला वाटलं त्या दिवशी तू गेली त्या दिवशी.
हो ना, मग त्या दिवशी की.
मंडेला.
कधी गेलं ते माझ्या नाही लक्षात. चला खाते आता.
यादाश मम्मी.
यादाश.
चली गई.
उद्या आहे एक्झाम. उठला, उठ. आदित्य उठला. तर उद्या आहे एक्झाम दोघांची पण. अभ्यासाला बसवलं होतं मी. श्रीपाद घेऊन गेला आणि इथं चालू आहे मस्त असा पाऊस. आदित्य उठला आणि श्रीपाद वाचता वाचता त्याला झोप लागून गेली. आदू उठ ना बेटा आता. तर असं आहे दोघांचं. चला, मला आहे ना आज आहे ना एक रेसिपी शूट करायची आहे. कोणती आहे ती तुम्हाला दाखवणार आहे मी. चला. अभ्यास करण्याची नवीन पद्धत श्रीपादची. कर ना कर, ए कर लवकर श्रीपद. तर आता इथं बनवते मी कॉर्न चाट. तर आहे ना बाहेर छान असा पाऊस चालू आहे. म्हटलं छान अशी रेसिपी बनवूया. आणि ही जी रेसिपी आहे ना ही तुम्हाला आहे ना शॉर्टमध्ये बघायला भेटेल यूट्यूबवर पण आणि इंस्टाग्रामवर पण. तर म्हटलं चला. आणि हे मेन आहे ना, सोलायचं आहे ना खूप कठीण आहे. बघू शकता तुम्ही, मला इतका वेळ गेला आहे ना हे सोलायला. तिकडे पण बघू शकता सोलून झालेत अर्धे माझे. खूप वेळ जातोय. चला, पूर्ण झाली ना रेसिपी की मी तुम्हाला दाखवते कशी झाली आहे ती. आणि तुम्ही पण आहे ना चॅनलवर जाऊन नक्की बघा, खूप भारी लागते. आणि ह्या पावसाळ्यात तर एक नंबर. तुम्हाला हे दोघं जण दिसत आहेत पाठीमागे. रेसिपी बनवली मी आणि त्यांना जरा म्हणजे जरा पण दम नाही आहे. आम्हाला पाहिजे, आम्ही पण फोटो व्हिडिओ काढूनच देत नाही, इतके मागे लागले. थोडीशी चव दिली मी त्यांना, पण इतके वेड्यासारखे करतायत मला. हा बघा हा श्रीपाद <laughs> अभ्यास करून खूप छान झाली ती रेसिपी. तुम्हाला ना मी दाखवते, थांब. तुम्ही दोघांकडे बघताय का?
तुम्हाला दाखवते मी, थांबा. क्रिस्पी मसाला कॉर्न रेसिपीचं नाव. तर बघू शकता, खूप मस्त अशी झालेली आहे. तुम्हाला आहे ना थोडीशी अशी जवळून दाखव, तोंड बघितलं तुम्हाला, थोडीशी जवळून दाखवते मी, थांबा. मस्त झालेली आहे. एक कॉर्न तुम्हाला दाखवते घेऊन. हे बघा, खूप मस्त लागते. आणि आणि हे टाळ्या वाजवत आहेत. खाऊन दाखवते तुम्हाला. मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, खाली बसून टाळ्या वाजवत आहेत. बास बास, देणार आहे मी, देणार आहे, देणार आहे. मला फक्त एक फोटो बाहेर काढायचा आहे पावसामध्ये, मग देते. चला, मी एकदा फोटो काढते, यांना देते पहिले, म्हणजे शांत बस. इतका पसारा झालेला अजून. हे बघा, भांडे लावायचे आहेत प्लस याचा पसारा. चला, आवरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. कसे आहेत? हं? खाता तर खरी आहे.
ओ हो हो हो, छोटा छोटा चमचा किसको चाहिए?
किसको चाहिए?
किसको?
चला, चल चल चल, दे लवकर. चला, आता मी तर खातोय. फोटो काढून झाले, थोडेसे बाबांना काढून ठेवलेत आमच्या.
किसको चाहिए?
आणि मला हे माहिती आहे की मला हे थोड्या वेळाने परत करावं लागणार आहे. कसे झालेत बेटा अजून? हं? खूप भारी झालेत खरंच. म्हणजे ना आता हे सारखं सारखं मला करावं लागणार आहे, एवढं भारी झालं है ना. रुचिका, कसे झालेत?
छान.
छान का भाव?
Excellent, excellent.
मस्त झालं. तर खाऊन घेतो आणि मग बोलते तुमच्याशी. दे मी रे
बेबी.
दे मी. तर आता इथे मी बनवतीये. सगळा पसारा असा व्यवस्थित आवरला आहे आणि यांना जॅम पोळी देते आणि मी इथं भाजी यांच्यासाठी बनवते. बोंबील लाल बनवते, म्हणजे लाल मिरची पावडर, म्हणजे फक्त कांदा आणि ते टाकून लाल मिरचीची. आणि ते तिकडनं असं करतोय. ॲक्च्युली ना मी ना सुकट बनवणार होती, पण आहे ना टमॅटो नाही आहे मेन म्हणजे. तर टमॅटो लागतो खरं त्या भाजीला, छान लागते मग टमॅटो जर असला तर. टमॅटो चांगला नाही मी खरं. टमॅटोचे भाव तर एवढं गगनाला भिडलेत. मस्त वास आहे ना. मला जॅम फार आवडतो, जॅम ब्रेड.
ते बटर सोबत लय चांगलं लागतं बटर.
हो ना, बटर.
जॅम.
बटर जॅम आणि ब्रेड.
और दो.
हाँ, और दो.
देना थोड़ा सा, थोड़ा सा.
अरे गिरजा गिरजा.
कुछ नहीं, दे दो. खोकला होईल.
खोकला होईल ना बेटा, वातावरण खराब आहे.
अरे चांगलं, अरे.
नाही रे बेटू. तर आता ह्या दोघांना दिलंय आणि आता पटकन बनवून घेते मी. फक्त काय कांदा आणि आपली जी लाल मिरची पावडर, थोडासा आहे ना चवीला थोडासा काळा मसाला आणि हळद मीठ, बस एवढंच टाकायचं ह्या भाजीला आणि थोडीशी कोथिंबीर. खूप छान होते ही भाजी खरं. तर बघू शकता तुम्ही, खूप छान झालेली इथं भाजी. तर बघितलेच तुम्ही, झटपट होते ही भाजी. तर चला मग आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि क्रिस्पी कॉर्न जी रेसिपी आहे ती मी ना मगाशीच अपलोड केलेली आहे इंस्टाग्रामवर पण आणि यूट्यूबवर पण. नक्की करून बघा, खरंच खूप छान आहे आणि चटपटीत आणि मस्त. आणि पावसाच्या सीझनमध्ये ना खरंच अशा गोष्टी ना खायला खरंच खूप आवडतात आपल्या सगळ्यांनाच. तर नक्की करून बघा ती रेसिपी पण आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा. तर चला भेटूया मग आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.